दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीबरोबर लोकसभा निवडणूक लढवण्याचं ठरवलं होतं. त्यासाठी गाठीभेटीही झाल्या होत्या. वंचित बहुजन आघाडीला अधिकृतरित्या महाविकास आघाडीत सामीलही करून घेतलं होतं. परंतु जागा वाटपादरम्यान अंतर्गत वाद झाल्याने वंचित बहुजन आघाडीनं एकला चलोरेची भूमिका स्वीकारली. तसंच ठाकरे गटावर टीका करत प्रकाश आंबेडकर यांनी जागा वाटपही जाहीर केलंय. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीवर गंभीर आरोप केलाय. महाविकास आघाडीनं एकही मुस्लीम उमेदवार दिलेला नाही. जर भाजपाप्रमाणे महाविकास आघाडीही मुस्लीम उमेदवार देत नसेल तर दोघांमध्ये फरक काय, असा प्रश्न प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केला. तसंच महाविकास आघाडीला मुस्लीम मते पाहिजे पण मुस्लीम उमेदवार नको असा गंभीर आरोपही केला. वंचित बहुजन आघाडीनं एकूण 22 सर्वजातीय सर्वधर्मीय उमेदवार दिले आहेत. वंचित आघाडीच्या उमेदवारांच्या ज्या याद्या जाहीर झाल्या त्यामध्ये उमेदवारांच्या नावापुढे त्यांची जात लिहिलेली आहे. विशेष बाब म्हणजे वंचितने नागपूर आणि कोल्हापुरातील काँग्रेसच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा दिला असला तरी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर निवडणूक लढवत असलेल्या अकोला मतदारसंघात मात्र काँग्रेसने उमेदवार दिलेला आहे. लोकशक्ती लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.